भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे होळी, त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये आपल्याकडे अजिबात वेळ नाही आहे, म्हणून मी एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही उपाय आहे ते शेअर करणार आहे. आणि तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही तर राहू द्या, नका करू, पण परमपूज्य गुरुमाऊलीवरती नक्की भरोसा ठेवा. त्यांनी सांगितलेले हे सर्व उपाय आहेत, त्यामुळे जमलं तर सर्व उपाय करा, कारण होळी ही ह्याच वर्षी येणार आहे आणि पुढच्या वर्षी येणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की वर्षातून एकदाच येते होळी, त्यामुळे सर्व उपाय बघा आणि एकही उपाय करायला विसरू नका, कारण हे परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले उपाय आहेत. तर नक्की करा, नक्की करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही स्वतः बदल घडवून आणू शकता. आपण दुसऱ्यांना सांगितल्यानं काय होणार नाही, आपण स्वतः काहीतरी कर्मही करावं लागणार आहे आणि त्यासोबत उपायही करावा लागणार आहे. फक्त कर्म करून चालणार नाही, फक्त उपाय करूनही चालणार नाही. तर कर्माला उपायाची सोबत पाहिजेलच, जेणेकरून आपल्या का आयुष्यामध्ये सगळ्या प्रकारचे सुख आहे ते यायला हवं. तर सर्वात आधी आपण पहिला उपाय बघूया. या दिवशी होळी म्हणजे किती पवित्र आहे हे आधी आपण सर्व व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. होळी कारण या बुराई पे अच्छाई की जीत याला म्हणलं जातं, कारण प्रल्हाद जिंकले होते आणि होळिका जाळून गेली होती. तर यामुळे जे काही आपल्या आयुष्यातली निगेटिव्हिटी आहे ना, सगळं रॅप करायचं आणि या होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला पेटून टाकायचं आहे. तर सर्वात पहिला उपाय आपल्याला काय करायचा आहे की होळीच्या दिवशी ह्या सर्व उपाय करायचा आहे. तर होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एक छोटासा काळा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये मूठभर, किती मूठभर काळे तीळ त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याची पोटली बांधून घ्यायची आहे. काळा कपडा, काळे तीळ मूठभर, त्याची पोटली बांधून घ्यायची आहे आणि ते तुमच्या सोबत ठेवायचं आहे. जेंट्स असतील तर त्यांच्या पॉकेटमध्ये, शर्टच्या पॅन्टच्या पॉकेटमध्ये, तुम्ही साडी यूज करत असाल तर साडीमध्ये, ड्रेस घालत असाल तर दुपट्ट्यामध्ये, कुठे ना कुठे तुम्हाला ते तुमच्या सोबत ठेवायचे आहे दिवसभर. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही होळी पेटत असते आपली, त्या होळीमध्ये आपलं जे सोबत ठेवलेलं आहे पॉकेट आहे, जे पूड आहे, जे तुम्ही पोटली बनवलेली आहे, ते पोटली देव देवासमोर प्रार्थना करायची आहे, आपल्या मनातली इच्छा सांगायची आहे किंवा तुमच्या आयुष्यामधले जे काही निगेटिव्हिटी आहे ते जाण्यास सांगायचं आहे आणि ती जी पोटली आहे ती होळीच्या पवित्र अग्नीमध्ये ती टाकून द्यायची आहे, जेणेकरून त्या पवित्र अग्नीमध्ये तुमच्या आयुष्यातली जी काही निगेटिव्हिटी आहे ते सगळं नाश पावतील, ते सगळं जळून जातील. हा होता पहिला उपाय, एकदम साधा सोपा उपाय आहे. छोटा, आणि असं कोणी बघणार, कारण काही आपण उपाय करताना आपल्याला असं वाटतं की लोक काय विचार करतील आपल्याबद्दल, की हा काय करतो, हा काय करते म्हणून असं, तर आपल्याला थोडंसं हेजिटेट पण होतं त्या गोष्टीला, कारण खूप जण असतात तिकडे. तर हे एकदम छोटासा उपाय आहे आणि कोणालाही दिसणारही नाही असा हा छोटासा उपाय आहे, कारण रात्र राहतो तेवढं काही उजेड नसतो. त्यामुळे फक्त पोटली आपल्या हातात घ्यायची आहे, आपली मनोकामना सांगायची आहे, देवांसमोर प्रार्थना करायची आहे आपल्या सुखी आयुष्यासाठी आणि तो जे आहे पोटली ते अग्नीमध्ये टाकायचा आहे. हा पहिला उपाय आहे आपला गोमती चक्रचा उपाय. आपल्याला गोमती चक्र, गोमती चक्र हे काय आहे? गोमती चक्र हे आई लक्ष्मीला खूप प्रिय आहे, हे सर्वांना माहिती आहे. दिवाळीला आपण जे काही कुबेर पोटली बनवत असतो त्यामुळे गोमती चक्रचा वापर आपण करत असतो. तर ह्या गोमती गोमती चक्र जे आहे ते सात गोमती चक्र तुम्हाला घ्यायचं आहे. ते गोमती चक्र घेऊन दिव होळी जेव्हा तुम्ही पूजा करायला जाणार आहे तर हा सात गोमती चक्र तुमच्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि होळीला देवांना विनम्र असं विनंती करायची आहे की माझ्या ही मनोकामना आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये हे शत्रू आहे यांचा नाश कर, किंवा माझ्या मनातली जी काही मनोकामना आहे ते लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, किंवा माझे जे अडलेले कामं आहे ते लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, माझी नोकरी आहे ती लवकरात लवकर मला चांगली चांगली चांगल्यात चांगली नोकरी मला मिळू द्या, या प्रकारची अशी तुमची मनोकामना तुम्हाला सांगायची आहे आणि देवाला विनंती करायची आहे की माझ्या आयुष्यातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही बाधा आहे, नजर आहे, दोष आहे ते सगळं या होळीमध्ये जाळून देऊ द्या आणि माझ्या जे जे काही माझी मनोकामना आहे ते लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, माझे कामे मार्गी लागू द्या अशी विनंती करायची आहे. आणि ते सात गोमती चक्र त्या होळीमध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे, पेटून जाणार आहे ते सात गोमती. ते शत्रूसाठी आहे की आपले शत्रू कधी कधी आपले कामं होऊ देत नाही आहेत किंवा आपल्यावरती सतत ते त्रास देत असतात, त्यामुळे शत्रू पासून पण आपली यामुळे रक्षा होत असते. हे सात गोमती चक्र खूप सोपा उपाय आहे. सात गोमती चक्र घेतलं तुमच्या आयुष्यातले जे काही अडचण आहे ते दूर व्हायला तुम्हाला विनंती करायची आहे, तुमची मनोकामना सांगायची आहे आणि ते अग्नीमध्ये टाकून द्यायचं आहे. एकदम साधा सोपा उपाय, कुणालाही न दिसणारा उपाय. आपल्याला खोबर घ्यायचे आहे, जे खोबरवाटी, नारळ पण तुम्ही टाका, पण ते नारळ होळीला अर्पण करा, ते तुम्ही स्वतः नका खाऊ. एक नारळ आपण होळीला अर्पण करत असतो आणि जे प्रसादासाठी आपण वापरत असतो ते खोबरवाटी जे आहे ते खोबरवाटी तुम्ही त्या अग्नीमध्ये टाका, त्याला भाजून घ्या आणि तो तुम्ही वापस घ्या, जे तुम्ही प्रसाद म्हणून तो कंज करणार आहे, म्हणजे ते तुम्ही प्रसाद म्हणून खायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गाईचं तूप टाकायचं. होळीचे जे आहे अकरा प्रदक्षिणा मारून मग हे करायचं आहे. याने आयुष्यामधले सुख समृद्धी धन प्राप्ती होत असते, तुमच्या आयुष्यातले सर्व जे कष्ट आहे ते दूर होत असतात. तर गाईचं शुद्ध तूप व्हायचं आहे, एक नारळ आपण करायचा आहे आणि खोबरवाटी जे तुम्ही भाजून आहे ते प्रसाद म्हणून घ्या आणि अकरा प्रदक्षिणा. हा उपाय आहे. तुमच्या जीवनामध्ये राहूचा जर दोष असेल, आता राहूचा दोष म्हणजे काय असतं की धनाची, राहू जेव्हा चांगलं असतं आपलं तेव्हा धन आपल्याकडे खूप प्रमाणामध्ये असते, पण आपल्याकडे जर धन टिकत नसेल, पैसा येत नसेल, कामं होत नसतील तर राहू दोष, राहूचा जे दोष आहे तो कमी करण्यासाठी काय आहे हे सगळं गुरुमाऊलींनी सांगितले, मी काही ज्योतिष नाही आहे मुळे म्हणून मला या काही उपाय एवढे सगळे राहू शनी शुक्र या सगळ्या गोष्टी मला तेवढं माहिती नाही आहे, पण गुरुमाऊलींनी सांगितले आहे आणि तो जे नॉलेज आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवा आहे पोहोचवायचा काम हा माझा आहे आणि ते काम मी करत आहे. त्यामुळे गुरुमाऊलींनी हे सांगितले आहे म्हणून तुम्ही नक्की करा, माझ्यावर भरोसा नका ठेवू, पण गुरुमाऊलीवरती भरोसा करून तुम्ही हा उपाय करू शकता.
तर राहूचा दोष कमी करण्यासाठी काय सांगितलंय माऊलींनी आपले उपाय, की आपल्याला एक खोबरवाटी घ्यायची आहे, त्यामध्ये गोड तेल भरायचं आहे. आपल्याला खोबरवाटी घ्यायचं आहे, त्यामध्ये पूर्ण गोड तेल भरायचं आहे आणि थोडंसं गूळ त्यामध्ये टाकायचं आहे. आणि होळीकडे जाऊन तुम्ही काय करायचं आहे, तुमच्यावरून सात वेळा आपल्याला उतरून घ्यायचं आहे. ज्या जसं आपण उतारा काढत असतो तर सात वेळा आपल्याला आपल्या डोक्यावरून असं उतरून घ्यायचं आहे आणि आहे आणि होळीमध्ये आपल्याला तो टाकून द्यायचा आहे. याने काय होणार आहे की वर्षभराचं तुमचं जे काही राहूचा दोष असणार आहे तो निघून जाणार आहे आणि तुमचे जे काही कामं अडलेली कामं आहेत ना, कारण राहू जर तुमचा खराब असेल तुमच्या कुंडलीमधला तर त्यामुळे तुमचे कोणतेही काम होत नाहीत, धनाची हानी होते. कारण राहू चांगला असेल तर सगळे कामं होतात आपले आणि जे पैशाशी रिलेटेड जे काम आहे ते पण लवकरात लवकर मार्गी लागत असतात, असं गुरुमाऊलींनी सांगितले. कारण मी ज्योतिष नाही. तर राहूचा दोष कमी होतो आणि तुमचे जे काही कामं होत असतील ना, म्हणजे जे होत नाहीत, खूप त्रास देत असतात, तर ते सगळं कामं मार्गी लागतात. पाचवा उपाय मला असं सांगायचं आहे तुमच्यासोबत की तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स येत असतात, तुमचे काहीही काम होत नसतील, खूप प्रॉब्लेम म्हणजे कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम असो, प्रॉब्लेम म्हणजे सगळं, लग्न होत नाही आहे, संतती होत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, शिक्षणामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहे ते क्लिअर होत नाही आहे, शिक्षणामध्ये प्रॉब्लेम येत आहे, कुठे मानसन्मान नाही आहे, पैसा टिकत नाही आहे, पैसा येत नाही आहे, आपले रिलेशन्स मेंटेन होत नाही आहे, सगळ्या प्रकारचे कोणताही प्रॉब्लेम असतो तुमच्या आयुष्यामध्ये, तर काय करायचं आहे, पाच काळ्या गुंज घ्यायचे आहेत आणि पाच लाल गुंज घ्यायचे आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे. छोटी छोटी गुंज असतात ते आपल्याला धनप्राप्तीसाठी सुद्धा ते गुंज वापरलं जात असतात. आपली जी कुबेरी पोटली आहे आपण बनवलं होतं त्यामध्ये सुद्धा ते गुंज ॲड केलेले होते. तर एक नारळ, पाच लाल गुंज, पाच काळ्या गुंज हे घ्यायचे आहेत. अकरा प्रदक्षिणा आपल्याला होळीचे मारायचे आहेत आणि त्यानंतर म्हणजे तो नारळ, लाल गुंज आणि काळ्या गुंज हे हातामध्ये घेऊन आपल्या मनातली इच्छा सांगून आपल्याला होळीचे अकरा प्रदक्षिणा आपल्याला मारायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा झाल्यानंतर तो लाल गुंज, काळ्या गुंज आणि जो नारळ आहे ते होळीमध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. ते पेटून जाणार आहे, म्हणजे तुमच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत तो पण निघून जाणार. होळीमध्ये पण कसं टाकायचं आहे की आपल्याला जी होळी आहे, आता माझ्या मागे होळी पेटत आहे तर मी होळीकडे पाठ करणार आहे आणि जर होळी मागे जळत आहे तर मी होळीकडे पाठ करून थांबणार आहे आणि माझ्या डोक्यावरून असं करून ते होळीमध्ये टाकणार आहे. हा थोडासा रिस्की असू शकतो, कारण लोक असतात, मग कदाचित तुम्हाला थोडं हेजिटेट वाटत असेल की मी हे कसं करू, लोक काय म्हणतील माझ्या बाबतीत की ही काय जादू टोणा टोटका करत आहे म्हणून असं. तर कारण उपाय सगळ्यांना आवडत असतं करायला, पण पब्लिकली असं कोणाला नको वाटत असेल तर तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही करा. तुमच्या घरासमोर असेल, थोडं उशिरा होत नाही, जेव्हा पब्लिक कमी झाली तेव्हा तुम्ही करू शकता. तुमच्या आयुष्यातलं कोण काय म्हणतं यापेक्षा आपल्याला ह्याचा काय फायदा होतो हे जाणून घेणं हे मला असं वाटतं की हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. लोक म्हणत राहतील, लोगों का काम है कहना, लोग तो कहते रहेंगे, पण तुम्हाला जर फरक जाणवत असेल तुमच्या आयुष्यामध्ये तर करायला काही हरकत नाही. लोकांना म्हणू द्या, काय म्हणतात ते म्हणू द्या.
We should not care. तर हे माऊलींनी सांगितलेले आहे, तर नक्की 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 करा या सर्व. मी सांगितलेले आहे सर्व उपाय एका व्हिडिओमध्ये सांग सांगितलेले आहे आणि खूप लवकर सांगितले आहे, कारण जास्त व्हिडिओ लेंदी झाला तर माझा डाटा नसतो ॲक्च्युली. आणि मग होळी दुसऱ्या दिवशीच होळी आहे, मग तुम्हाला ही वेळ भेटणार नाही, त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये सर्व उपाय मी शेअर केलेले आहेत. आणि हे मी सांगितलेलं नाही, मी ना ज्योतिष आहे ना पंडित आहे ना ब्राह्मण आहे, काही नाही आहे, मी तेवढी एक्सपर्ट पण नाही आहे, पण गुरुमाऊलींनी सांगितलेली ही माहिती आहे जे मी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर या सर्व उपाय नक्की करा. तुम्हाला जर गुरुमाऊलीवरती भरोसा असेल, विश्वास असेल तर नक्की या श्रद्धेने करा, नक्कीच ते काम करतील तुमच्या आयुष्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शेअर करा ही माहिती. श्री स्वामी समर्थ.